हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मकर संक्रांत हा आपल्या सगळ्यांचा लाडका सण आहे, कारण का आपल्याला पतंग उडवायला आणि खरं तर लाडू खायला मिळतात. पण आता कुण्या राजाची राणी ह्या सेटवर कबीरची आणि मृण्मयीची पहिली मकर संक्रांत आहे आणि मृण्मयी किती सुंदर दिसते आपणच बघूयात. मृण्मयी म्हणजेच पौर्णिमा, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मी मजेत आहे आणि खूप सुंदर दिसतेस. म्हणजे मी तिथनं चालत आले तेव्हाच बघितलं की मागून कळलं नाही आधी, नंतर बघितलं तर म्हणजे मृण्मयीचं एकदम वेगळंच काहीतरी रूप पाहायला मिळतंय. कसं वाटतंय सगळं एन्जॉय करतेस?
छान वाटतंय, पहिल्यांदा सगळं होतंय. काळी साडी, हे सगळे हलव्याचे दागिने, मजा येते फार.
येस, पण बीइंग बोलतात ना, मृण्मयी थोडी मॉडर्न पण आहे आणि तिला थोडी संस्कृती जपायला सुद्धा आवडते. पण जेव्हा तुला पहिल्यांदा सांगितलं होतं हे कॅरेक्टर असं असणार आहे, पौर्णिमाचा पहिला थॉट काय होता?
मला म्हणजे ब्रीफ वेगळं दिलं होतं सुरुवातीला, की प्रोफेसर आहे वगैरे सांगितलं होतं, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग होतं कॅरेक्टर. आणि नंतर काय तिच्यातमध्ये चेंजेस होणार आहे हे पण सांगितलं होतं, त्यामुळे I was so काय म्हणतात फॅसिनेटेड की काहीतरी वेगळं करायला मिळणार, चॅलेंजिंग करायला मिळणार, जे आत्ताही चॅलेंजिंग वाटतंय सध्या, कारण आता जरा वळण वेगळं झालेलं आहे. म्हणजे नॉर्मल जे ट्रायंगल असतं आणि त्यामध्ये एक विलन असते, असं हे साधं हे नाही आहे ज्याच्यामध्ये गणित, हे जरा असे वेगळे शेड्स आहेत या कॅरेक्टरमध्ये, त्यामुळे खूप छान वाटतंय करायला.
आणि आम्ही आता कमेंट्सही बघतोय ना आमच्या व्हिडिओच्या खाली किंवा स्टार प्रवाहाच्या प्रोमोच्या खाली पण खूप पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत तुझ्यासाठी, कारण का त्यांना पण खूप कुठेतरी वाईट वाटतं यार की बाबा हिचं खरं प्रेम आहे कबीरवर. पण जेव्हा तुझ्यापर्यंत असे कमेंट्स येतात आणि तुला तुझ्या कॅरेक्टरला घेऊन काय काय छान छान कमेंट्स आल्या?
हेच एकतर याच्याबद्दल की माझं काम, परफॉर्मन्सबद्दल, जेव्हा असे सुरुवातीला असे नव्हते, खूप गुडी-गुडी होते, सो तेव्हा जास्त सीन्स असे छान म्हणजे ओके ओके पडत असल्यामुळे तेव्हा जास्त नव्हता. पण आता जेव्हा रिलेट करतायत लोक, की समजा म्हणजे मुली स्पेशली, सो त्यांचे खूप रिस्पॉन्सेस चांगले होतात, खूप रिलेटेबल वाटतं त्यांना त्यांचं म्हणजे मृण्मयीचं कॅरेक्टर. आणि मला वाटतं की कुठलीही स्त्री, म्हणजे मला पर्सनलीसुद्धा वाचताना इतका राग येतो कधी कधी, असं वाटतं बरोबर आहे मृण्मयी, मम्मा बरोबर आहे, एवढं सगळं झालं असेल आणि तिला इतकी जर म्हणजे तिला इतके डाऊट्स असतील तर ती ऑफकोर्स अशी वागणार माझी मम्मा. आणि फक्त एवढंच की मृण्मयी एक प्रोफेसर असल्यामुळे तिचं थोडंसं वागणं आणि हे ती थोडं कंट्रोल्ड आहे, ती अगदीच मायासारखी चिडचिडी नाही आहे. पण मला त्रास होतो, मला भयंकर त्रास होतो, असं वाटतं की हा का असं करतोय, हा माझ्याकडे बघतच नाही, हा तिच्याकडे बघतो, हा मी खूप असं ते घुसलं ना की त्यामध्ये खूप पर्सनल आपण लेवलवरती जातो, सो <laughs> हे होतं.
पर्सनली. पण मकर संक्रांत पहिली आहे दोघांचीही आणि आता छान तयार झाली. पण मला एक विचारायला आवडेल की ही साडी पहिल्यांदाच बघता क्षणी फायनल केली होती का, की नाही खूप साऱ्या साड्या?
मला याबद्दल काहीच कल्पना नाही आहे, कारण मला डायरेक्ट माझ्यासमोर आणून ठेवली की ही साडी आपल्याला आज नेसायची. पहिला सीन आहे हा, मकर संक्रांतीच्या नंतरचा सीन आम्ही पहिला केला, मी आणि माझ्या मॉमचा. तर तेव्हा समोर आली, म्हटलं वा, मला ना टू बी व्हेरी फ्रँक, मला साड्यांमधलं फारसं कळत नाही. मला असं वाटतं की छान कलर आहे, छान आहे, आपल्यावरती छान दिसेल, छान नेसली की छान दिसते, त्यामुळे छान वाटलं.
पण तुला किती आवडला आजचा लुक?
खूप आवडलं मला. एकतर काळ्या रंगाची साडी मी खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी नेसली आहे आणि चापून चोपून नेसली आहे. म्हणजे आत्ता थोडीशी झाली आहे सीन केल्यामुळे, पण रोज माझा असा पदर असा असतो, त्यामुळे मी थोडीशी रिस्ट्रिक्टेड मुवमेंट असते. आज मला छान दोन्ही हातांचा वापर करता येतोय बोलताना, त्यामुळे छान वाटतंय.
पण प्रेक्षकांना काय स्निक पीक द्यायला आवडेल मालिकेच्या या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे? मसाला काय
जसं तुमच्या घरी खूप गोड मकर संक्रांत असेल, पण आमच्या घरी यावेळी गोड, स्पायसी, आंबट, तिखट, तुरट अशा सगळ्या चवींचा ची ही संक्रांत असणार आहे. त्यामुळे नक्की बघा, हा भाग अजिबात चुकवू नका, खूप मजा येणार आहे.
आणि पौर्णिमा, किती वेळ लागला साधारण तयार व्हायला? चटकन मला जरा लुक दाखव तुझा मागून.
नाही, मी खूप फटाफट तयार होते. नाही, आम्ही खूप खूप पटापट, कारण ना अचानक हा सीन ठरला, त्यामुळे एका दिवसात, म्हणजे हे दागिने आणलेले नाही आहेत, हे इथे बनवलेत सेटवरती चिकटून, एक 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 सगळ्या गोष्टी चिकटून हे बनवलेले दागिने आहेत, त्यामुळे येस.
म्हणजे खरं मृण्मयी, खूप म्हणजे मज्जा येणार आहे हे सगळे भाग बघायला आणि मृण्मयी काय करते हे याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच आहे. So thank you so much आणि पहिली मकर संक्रांत आहे तुमची, तुला खूप शुभेच्छा. खूप.
Thank you, तुला सुद्धा thank you. <chuckles>